नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात आठ हजार रुपयांची होणार वाढ, पंधरा ऑगस्ट निमित्त कर्मचाऱ्यांना मिळणार भेट. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा येण्याची शक्यता आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्याच्या तयारीत असल्याचे सूत्रांकडून कळते. या घोषणेमध्ये कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण होण्याची शक्यता आहे. विशेषतः सातव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ आणि मूळ वेतनात वाढ या प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. तर सध्याच्या माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयांवरून सव्वीस हजार रुपयांपर्यंत वाढवण्याची चर्चा सुरू आहे. ही वाढ जवळपास चव्वेचाळीस टक्के असेल, जी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा आणू शकते. तर मंडळी, कर्मचारी संघटना बऱ्याच काळापासून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी करत आहेत. सध्या कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट सत्तावन्नचा फिटमेंट फॅक्टर लागू आहे. प्रस्तावित बदलानुसार हा फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. या वाढीचा कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनावर मोठा प्रभाव पडणार आहे. तर मंडळी, वेतनवाढीचे गणित, फिटमेंट फॅक्टरमधील या वाढीचा कर्मचाऱ्यांच्या वेतनावर कसा परिणाम होईल हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. तर जाणून घ्या सध्याची स्थिती. किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये, फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न, एकूण वेतन अठरा हजार गुणिले दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर सेहेचाळीस हजार दोनशे साठ रुपये. तर प्रस्तावित बदलानंतर किमान मूळ वेतन सव्वीस हजार रुपये, फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट, एकूण वेतन सव्वीस हजार गुणिले तीन पॉईंट अडुसष्ट बरोबर पंच्याण्णव हजार सहाशे ऐंशी रुपये. तर या गणितावरून स्पष्ट होते की प्रस्तावित बदल लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या वेतनास जवळपास एकशे सात टक्केची वाढ होऊ शकते. तर मंडळी, वेतनवाढीचे संभाव्य फायदे काय आहेत जाणून घ्या. उच्च जीवनमान. वाढीव वेतनामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या जीवनमान सुधारण्यास मदत होईल. बचतीची क्षमता. अधिक वेतनामुळे कर्मचाऱ्यांना अधिक बचत करण्याची संधी मिळेल. कर्जाची परतफेड. वाढीव उत्पन्नामुळे कर्मचारी आणि त्यांची कर्जे अधिक प्रभावीपणे फेडू शकतील. अर्थव्यवस्थेला चालना. वाढीव खर्च क्षमतेमुळे बाजारपेठेत अधिक पैसा येईल, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे.
तर मंडळी, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी प्रस्तावित वेतनवाढ ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे. मात्र या वाढीचे दूरगामी परिणाम लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल, परंतु त्याचबरोबर महागाई आणि सरकारी खर्चात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच सरकारने या निर्णयाबाबत सर्व बाजूनी विचार करून, देशाच्या आर्थिक स्थितीचा विचार करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. तसेच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांनी या संभाव्य वेतनवाढीचा योग्य नियोजनासह उपयोग करावा, जेणेकरून त्यांचे दीर्घकालीन आर्थिक हित जपले जातील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.